नमस्कार मित्रांनो, आज आपण ओव्हरथिंकिंग याविषयी खूप जाणून घेणार आहोत. म्हणजे चिंतारोग, अनावश्यक काळजी करणे, तोच तोच विचार रिपीट करणे. काहींना माहीत आहे की हा एक मनाचा विकार आहे, तरीसुद्धा ते त्याच अवस्थेमध्ये जगत असतात. आणि काही लोकांना माहिती नाही की हा एक मानसिक विकार आहे आणि ते त्याच अवस्थेमध्ये तेही जगत असतात. त्यामुळे ते इतर विकारांना जास्त बळी पडतात. मनात एखादा सहज निगेटिव्ह विचार आला, त्यावरच दुसरा विचार आला, तिसरा विचार आला, चौथा विचार आला, ही विचारांची चेन अशीच वाढत जाते, थांबतच नाही. कुठले विचार मनामध्ये येतात हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्या अगोदर मी माझी स्वतःची थोडक्यात ओळख करून देतो. मी doctor Subhash Koshti, mind power therapist व क्लिनिकल हिप्नोथेरपिस्ट. आमच्या मनशक्ती सेंटरमध्ये कसल्याही प्रकारच्या गोळ्या न देता पंधरा वर्षापासून निसर्ग उपचार पद्धतीचा वापर करून हजारो पेशंटना व विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रॉब्लेमपासून पूर्णपणे मुक्त केलेलं आहे. आता मनात विचार कुठले येतात हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. काय होतं की भविष्यात पुढे काहीतरी धोका आहे असे वाटते आणि खूप नुकसान होईल, आणि नुकसान झालं तर पुढं कसं होईल, माझं काही बरं वाईट झालं तर मग घरच्यांचं कसं होईल, मुलाबाळांचं कसं होईल, यासारखे असंख्य निगेटिव्ह विचार मनात येत असतात. आणि विचार वेगवेगळ्या लोकांना कसे येतात हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. पहिल्यांदा आपण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार कसे येतात ते आपण पाहूया. अभ्यास चांगला झालेला नाही, मार्क कमी मिळतील, मी नापास होईल, नापास झालो तर घरचे नाराज होतील, पै पाहुण्यामध्ये माझी बदनामी होईल, घरच्यांनी ट्युशनला व इतर भरपूर खर्च केलेला आहे आणि ते सुद्धा नाराज होतील, मग मित्रामध्ये माझी इज्जत जाईल, मग मी नालायक ठरेल, घरच्यांचे सर्व पैसे आता वाया जातील, मग जगण्यात काही अर्थच नाही. असे असंख्य निगेटिव्ह विचारांची एक चेन चालू होते. आणि त्यात काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता मार्क कमी मिळाले तर चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळणार नाही, मग माझी स्वप्न पूर्ण कसे होणार, मग माझी जिंदगी बर्बाद होईल. असे प्रत्येक बाबतीत टोकाचे विचार निर्माण होतात. मनात आलेल्या विचाराप्रमाणे होण्याची प्रत्यक्षात शक्यता अत्यंत कमी असते, तरीसुद्धा हे विचार हे असेच येत राहतात. काही लोकांना नातेसंबंधाबद्दल निगेटिव्ह कसे विचार येतात आपण पाहू. माझ्याकडून भरपूर चुका होत आहेत आणि चुका झाल्यामुळे घरात आता भांडणं वाढत चाललेले आहेत, वाद होत आहेत, गैरसमज वाढत आहेत आणि पतीला वाटतं की पत्नी निघून जाईल आणि पत्नीला वाटतं की नवरा मला सोडून जाईल व माझं पुढं मग पुढं कसं होणार, आपण कल्पनाही करू शकत नाही, इतके वाईट वाईट विचार मनामध्ये यायला लागतात.
काही लोकांना आजाराबद्दल वाईट विचार येतात, ते पण पाहू आपण. त्यांच्या मनात विचार येतो, आता cancer, attack, acidity, H I V सारखे जीवघेणे विकार वाढत चाललेले आहेत. बी पी शुगरचे पेशंट तर आता अतोनात झालेले आहेत आणि त्यात मग नातेवाईकांना सुद्धा दुर्धर विकार झालेले आहेत. मग मला पण तसला विकार झाला तर, अशी मनात शंका यायला लागते आणि त्या शंकेचं रूपांतर मग हळूहळू हळू विचार वाढायला लागतात. मग मला खूप पुढे त्रास होईल, मग घरच्यांची परिस्थिती कशी सांभाळायची, उपचाराला खूप पैसे लागतील आणि पैसे कुठून आणणार, मग घर जमीन दागिने विकावे लागतील आणि एवढं खर्च करून सुद्धा मी बरं होईल याची अजिबात शक्यता नाही असं वाटायला लागतं. आणि मग ह्या विकारातून मी जर बरा नाही झालो तर मग पुढं कसं होणार, अशा असंख्य विचारामध्ये मन अडकतं. सुरुवातीला सहज विचार येतात आणि ते विचार अगदी शेवटच्या टोकाला जातात. मग अत्यंत साधा प्रॉब्लेमवरही सुद्धा खूप निगेटिव्ह विचार व टोकाचे विचार तयार होतात. काही लोक सहज इग्नोर करतात, पण काही लोकांना इग्नोर करणं अजिबात जमत नाही. गृहिणी यांना कसे विचार येतात आपण पाहू. त्यांच्या मनात हा विचार येतो की अचानक जर कामवालीनं जर निरोप दिला की उद्या मी येणार नाही, झालं त्यांना इतकं प्रचंड टेन्शन येतं. मनात विचार चालू होतो की उद्या कामवाली येणार नाही, मग घरातील कामे कशी होणार, मी अगोदरच आजारी आहे, सर्व कामे मलाच करावे लागणार आणि ते मला शक्य नाही, आणि स्वच्छता कोण करणार, वेळेवर कामं नाही झाली तर मग स्वयंपाक कोण करणार, आणि स्वयंपाक लवकर झाला नाही तर मग सर्व घरचे लोक ओरडतील, नाराज होतील, नुसतं टेन्शन. आणि काही लोकांना कामाच्या ठिकाणी म्हणजे नोकरीच्या ठिकाणी असे निगेटिव्ह विचार येतात, अगदी छोटे छोटे सुद्धा. आणि महत्त्वाच्या कामासाठी सुद्धा काही लोकांना रजा मागायची भीती वाटते. त्यांच्या मनात विचार येतो भास नाराज होईल, रजा मिळणार नाही, कदाचित अपमान सुद्धा होईल, नोकरी जाण्याची शक्यता आहे. आणि अशी अनावश्यक विचार मनामध्ये येत राहतात. तर असं घडण्याची शक्यता काय असते का? तर अजिबात नसते. तरी सुद्धा मनामध्ये निगेटिव्ह विचार येत राहतात आणि मन टेन्शनमध्ये जातं. अशा निगेटिव्ह विचारांच्या सवयी ज्यांना असतील त्यांना इतर विकार जास्त होण्याची शक्यता असते. कारण काय, तर निगेटिव्ह विचारांचा परिणाम आपल्या शरीरावर व्हायला लागतो. का होतो? तर रोगप्रतिकारक क्षमता कमी होते. तसे मानसिक व मनोशारीरिक विकार तसे ऐंशी टक्के आहेत आणि हे लोक कधीही आनंदी जास्त काळ राहू शकत नाहीत आणि समाधानी तर नसतातच. सतत किरकोळ गोष्टीचा मोठा बाव केला जातो. त्यांच्या मेंदूमध्ये सेरोटोनिन, न्यूरोट्रान्समीटर कमी होतात आणि कॉर्टिसॉल स्ट्रेस हार्मोन्स मात्र वाढायला लागतात आणि त्याचा परिणाम अशा सवयीमुळे मेंदूतील केमिकल इनबॅलन्स व्हायला लागतात आणि त्यावर जर औषध जर चालू केलं तर लवकर बंद होण्याची शक्यता नसते. आणि त्याचं मग औषध उपचाराचे दुष्परिणाम आलेच आणि तेही भोगावे लागतात. आणि ओव्हर थिंकिंगमुळे झोपसुद्धा व्यवस्थित लागत नाही, मन एकाग्र होत नाही, कामावर लक्ष लागत नाही. थोडं जरी काम केलं तर थकल्यासारखं वाटतं. अंग त्यातून पण अंगदुखी, डोकंदुखी, पाठदुखी, मानदुखी जाणवते.
पोटाचे विकारसुद्धा वाढायला लागतात आणि कितीही औषध घेतले तर तात्पुरतं बरं वाटतं आणि औषध कमी केली किंवा बंद केली तर पुन्हा पहिल्यासारखं व्हायला लागतं. मग असं का होतं? कारण शरीरातील सेरोटोनिनची कमतरता व्हायला लागते आणि स्ट्रेस हार्मोन्स वाढायला लागतात. काही लोक निगेटिव्ह विचार करून ट्रीटमेंट घ्यायला सुद्धा घाबरतात, त्याच्यामुळे त्याचं धाडस कमी होतं, मन प्रचंड घाबरतं, घबराटपणा वाढायला लागतो, साधी सोपी कामे सुद्धा अवघड वाटायला लागतात. एखाद्या कामात समोरला समोरचा नाराज होईल, इतरांच्या समोर माझा इन्सल्ट करेल, अशी अनावश्यक भीती वाटायला लागते. काही लोकांना माणसामध्ये जायला सुद्धा भीती वाटते, गर्दीमध्ये जायला भीती वाटते. ते तसे विचार करत करत असेच निगेटिव्ह विचार करत राहतात. आणि असं घडण्याची शक्यता काय असते का? तर त्यांनी जसा विचार करतात त्याप्रमाणे घडण्याची शक्यता एक दोन टक्के सुद्धा नसते, तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येतच राहतात आणि ते रोखू शकत नाहीत. आणि सगळ्यात जास्त वाईट परिणाम त्याच लोकांना होतात की जे लोक नोकरीला आहेत, कारण त्यांना त्यांच्या निगेटिव्ह विचारामुळे प्रमोशनवर परिणाम होतो, व्यवसायातील लोकांना आर्थिक नुकसानमध्ये त्यांना सहन करावं लागतं आणि सर्व बाजूने त्यांची प्रगती थांबलेली असते. आणि मनातील विचारांना आपण खरं मानतो. सर्व रिपोर्ट नॉर्मल असले तरीसुद्धा मन अत्यंत घाबरतं आणि मनातील भीती निघून जात नाही. मला काहीतरी होईल आणि मला काहीतरी झालेलंच आहे अशी सतत मनामध्ये भावना वाढत राहते. यावर खात्रीशीर इलाज आज उपलब्ध आहेत आणि ते कोणते आपण आता पाहू. महत्त्वाचं म्हणजे सायकॉलॉजिकल काउन्सिलिंग अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर त्याला संमोहन थेरपीची जोड दिली, C B T, R E B T, मनातील भावभावना बदलणारे अनेक टेक्निक आता निर्माण झालेले आहेत. आणि सर्वात पॉवरफुल थेरपी म्हणजे सर्व थेरपींचं कॉम्बिनेशन म्हणजे माइंड पॉवर थेरपी. म्हणजे मनाच्या शक्तीचा वापर करून आपण कायमस्वरूपी प्रॉब्लेम मुक्त होऊ शकता. आणि आमच्या मनशक्ती माइंड पॉवर उपचार केंद्रामध्ये सांगली येथे प्रत्यक्षात येऊन त्याची माहिती घ्या. लांबच्या लोकांसाठी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये चार दिवस निवासी शिबिर असते. स्थानिक लोक आठवड्यातून एकदा किंवा दोनदा येऊन उपचार घेतात व पूर्णपणे बरे होतात. तुम्हालाही काही माहिती हवी असल्यास तर अवश्य संपर्क करा, फोन करा. आणि अशाच प्रकारचा व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जर लाईकही करा आणि शेअरही करा आणि ही माहिती मात्र गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे. लवकरात लवकर उपचार घ्या, या प्रॉब्लेममधून शंभर टक्के मुक्त नक्की व्हाल आणि राहिलेलं जीवन मात्र सुखी, समाधानी, आनंदी जगा. धन्यवाद.